नमस्कार मित्रांनो, Haribhau Bonde चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपल्याजवळ आहे हा एक रुमाल आणि या रुमालापासून आपण बनवणार आहे एक छोटीशी कला. तर या रुमालापासून बनवणार आहे आपण एक उंदीर आणि तो उंदीर कसा बनवायचा हे तुम्हाला मी या रुमालापासून शिकवणार आहे. तर तुम्ही याच्यावर लक्ष द्यायचं आहे कसा बनायचा आहे. तर मित्रांनो, आता झाला रुमालापासून उंदीर तयार आणि हा उंदीर म्हणजे अरे बापरे, एकदम म्हणजे हातातून जातोय तो. ओरिजिनल उंदीर आहे जरा, डायरेक्ट जातोय. लाईक करा, शेअर करा. अरे बापरे, एकदम म्हणजे अचानक होते. अरे बापरे. तर हा उंदीर आहे ना डायरेक्ट. तर मित्रांनो, असा रुमालापासून उंदीर तुम्ही पण बनवा आणि कोणी कोणी बनवला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद.